नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
कोण म्हणतंय देत नाही?
लातूरचा मराठा पेटला. मराठा आरक्षणासाठी लातूर बीड महामार्गावर महापूर येथे केला तब्बल तीन तास रास्ता रोको. सगळे सोयरीची अंमलबजावणी करून मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषण सुरू केले असून या उपोषणाला पाठिंबा म्हणून लातूरच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आज तेरा जून रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत तब्बल तीन तास लातूर बीड महामार्गावर महापूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळं लातूर अंबाजोगाई बीड महामार्गावरील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. मराठा आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा रस्त्यावर उतरला आहे. लातूरचा मराठा समाज आरक्षणासाठी पुन्हा पेटल्याचे चित्र आज दिसून आले.
एकच काम आहे, आपल्याला त्या माणसाला पाठबळ द्यायचे. आपलं काम काय आहे? त्या माणसाला पाठबळ देताना फक्त आपण एकच काम करायचंय, आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारायचा आहे, मी घराच्या बाहेर पडतोय तर कशासाठी पडतोय, आणि मी घराच्या बाहेर पडतोय हे आंदोलनात सहभागी होतोय तर कशासाठी पडतोय. आंदोलनाच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्या मराठ्यांमध्ये लेकरू जन्माला आलं, आपल्या मराठ्यामध्ये लेकरू जन्माला आलं किती ग्रामपंचायतचं तिकीट मागते. ही आपली शोकांतिका आहे. आपण केलेलं प्रत्येक काम, मराठ्यांचं प्रत्येक काम फक्त राजकीय चष्मे घालूनच बघतो. ही आपली शोकांतिका आहे. आपण कधी आपल्या स्वतःला प्रश्न विचारलाच नाही की जर आरक्षण नाही भेटलं तर माझं लेकरू दुसऱ्याच्या सालगडी म्हणून जाणार आहे. हा प्रश्न ज्या दिवशी तुम्ही स्वतःला विचारताल त्या दिवशी खऱ्या अर्थानं हा लढा आपण यशस्वी करू आणि हा लढा यशस्वी करून आरक्षण पदरात पाडून घेऊ. अहो घरी जर बायको ना घंटाभर ताट उशिरा समोर आलं ना, फन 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 फन, त्या दिवशी खऱ्या अर्थानं हा लढा आपण यशस्वी करू आणि हा लढा यशस्वी करून आरक्षण पदरात पाडून घेऊ. तुम्हाला मी सांगतो, काय म्हणताय त्यांना का सोडून देऊ लागला, आणि काँग्रेसचं म्हणताय आम्हालाच का अडवाला. लक्षात घ्या, ही आपली शोकांतिका. किती प्रामाणिक आहेत. आम्ही मागच्या टप्प्यामध्ये.